तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुनश्च एकदा खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे वाजले आहे मित्रांनो 7:30. तर तुम्हा सर्वांना सुप्रभात. आज आहे मित्रांनो 19 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही शिवजयंती आपल्या वरोऱ्यात साजरी होत आहे ते बघणार आहात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मग गेलो आम्ही मित्र मिळून कॉलेजमध्ये थोड्याच वेळात आणि आम्हाला रस्त्याने जाता जाता आनंदवन चौकातील दिसला भगवा झेंडा, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही थोड्याच वेळात पोहोचलो आपल्या कॉलेजमध्ये.
तर मित्रांनो, आपल्याच कॉलेजमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण मिळून करत आहे श्रमदान. तुम्ही बघू शकता आपल्याच क्लासचे मुलं वगैरे सर्व करत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, श्रमदान झाल्यानंतर आपण समोरच्या कार्यक्रमाकडे वळूया.
मग घेतला मित्रांनो आपल्या श्रमदान ग्रुपसोबत फोटो.
मित्रांनो, आता आपला श्रमदानाचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आता आम्ही जात आहे कॉलेजच्या हॉलमध्ये, तिथला समोरचा कार्यक्रम होणार आहे. तर चला मित्रांनो, आपण हॉलमध्ये जाऊया.
मग झाली मित्रांनो आपल्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने. नितीन भाऊ मत्ते यांनी आणि आणखी काही शिक्षक वृंदांनी दीपप्रज्वलन व मालार्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली, तुम्ही बघू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मग झाले मित्रांनो आपल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत.
आजच्या घडीला बेरोजगारीची समस्या सगळीकडेच आहे, पण मी म्हणेल की किमान ग्रॅज्युएट झाल्यानंतर स्वतःला बेरोजगार न समजता हाताला मिळेल त्या कामाकडे तुम्ही वळलं पाहिजे. मिळेल ते काम आपण हाताशी घेऊन त्या कामाला मोठं कसं करता येईल आणि त्याच्या माध्यमातून कुटुंबाचं नाव, आपलं नाव, समाजाचं नाव आणि आपला उद्योग मोठा करून आर्थिक संपन्नता कशी प्राप्त करता येईल या गोष्टीकडे आता सगळ्यांनी जास्त लक्ष देणं फार गरजेचं आहे. विद्यमान भारतीय लोकशाही जेव्हापासून अंमलात आली, आजचा हा सुवर्ण काळ म्हणायला काही हरकत नाही. सध्या विद्यमान काळ आपल्यासाठी सुवर्ण ठरू पाहतोय, कारण भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आता आमच्या महिला भगिनींकरिता 30-33% आरक्षण सुद्धा जाहीर झालं आहे. राजकीय आरक्षण, राजकारणामध्ये सुद्धा आता पुरुषांच्या बरोबरीनं तुमचा 33% वाटा देशाच्या सर्वोच्च सभागृहात सुद्धा येऊ घातलेला आहे. 2029च्या ज्या सार्वत्रिक निवडणुका होतील त्या दरम्यान तुम्हाला सुद्धा 33% प्रतिनिधित्व सभागृहात करायला मिळणार आहे. आज जुना काळ संपलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी, जिजाऊंनी जे स्वप्न स्वराज्याचं बघितलं त्या स्वराज्याप्रती छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं ध्येय निश्चित केलं आणि त्या ध्येयाकडे वाटचाल करताना बेजोड अशी मेहनत दिवस रात्र एक करत त्यांनी स्वराज्याची संकल्पना पूर्णत्वास नेली. आम्हाला सुद्धा आता अपेक्षित आहे की या समाजातून आता वेगवेगळ्या स्तरावरती आमच्या जिजाऊ मातेची निर्माण झाल्या पाहिजे, जिजाऊ माता तयार झाल्या पाहिजे. जर का समाजामध्ये जिजाऊ तयार होणार नाही तर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा जन्माला येणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःवरती काही प्रतिबंध घालून घ्यावे लागतील, स्वतःची निर्णय क्षमता दांडगी ठेवावं लागेल. भविष्यातला काळ अतिशय कठीण आहे, स्पर्धात्मक काळ असणार आहे. विज्ञान युग अतिशय तीव्रतेने प्रगती करत आहे, पण विज्ञान युग प्रगती करत असलं तरी मात्र आपल्या समाजामधली आपापसातली दरी वाढत चाललेली आहे. विज्ञान युगाने प्रगती करत असताना समाजाला समतोलता देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ही पृथ्वी अस्तित्वात असेपर्यंत करणार आहे. आणि म्हणून त्यांच्या विचाराचं संवर्धन झालं पाहिजे, त्यांचे विचार कृतीत उतरले पाहिजे. याकरिता सर्वांनी या जयंती प्रसंगी आपण निश्चय केला पाहिजे की महाराजांच्या अंगी असलेल्या अनेक गुणांपैकी एक गुण आपल्यामध्ये आला पाहिजे. जिजाऊ मातेच्या अंगी असलेल्या अनेक गुणांपैकी एक गुण आमच्या महिला भगिनींच्या अंगी आला पाहिजे, जेणेकरून आपण छत्रपती शिवाजी महाराजांची नव्यानं निर्मिती करू. जगामध्ये महाराजांचं नाव एवढ्या सहजतेनं कोणी घेत नाही, अतिशय मोठं नाव आहे. इतर देशांनी सुद्धा त्यांच्या विविध ज्या काही त्यांच्या अंगी गुण आणि कौशल्य होते त्या सगळ्या गुणांचा त्यांनी वापर करत करत स्वराज्याला बळकटी दिली आहे. भारतामध्ये सुद्धा ते होताना आपण बघतोय. पण तुर्तास आपण सगळे कुठले तरी आता छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार निव्वळ पुस्तकी न ठेवता किंवा निव्वळ वाचनात न आणता ते कृतीमध्ये आणून ते अंमलात आणणं क्रमप्राप्त ठरत आहे. मित्रांनो, बरचसं बोलण्यासारखं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापत्य अभियंत्यांना त्या काळात पुढाकार दिले, बऱ्याचशा गोष्टी केल्या, शेतीची डेव्हलपमेंट केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी महसुलामध्ये प्रचंड मोठं कार्य केलं. त्या काळामध्ये ज्या काळात अशक्य होतं, वाहनांची दुर्मिळता होती, त्या काळामध्ये जमिनींचं मोजमाप करून पट्टे वहिवाटीसाठी दिले. शेतकऱ्यांना त्या काळात बिनव्याजी कर्ज दिलं शेती करण्यासाठी. यासारखा भीमपराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या 16व्या शतकामध्ये, 17व्या शतकात करून दाखविला. पण आजच्या घडीला ते आपल्याला अभिप्रेत आहे आपल्या प्रत्येक व्यक्तीकडनं, भारताच्या प्रत्येक नागरिकाकडनं. पण मात्र जातीय जातीच्या विविध बंधनात गुरफटत न राहता समूचा भारत देश हा एक राष्ट्राला एकमेव आपलं ध्येय मानून या भारत देशाची प्रगती कशी साध्य करता येईल याकडे सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. आणि त्या प्रगतीकडे वाटचाल करण्यासाठी एक संदपणे भारत देशाच्या निर्मितीकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. महाराजांवरती बरेचसे वक्ते बोलणार आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी आपली रजा घेतो आणि विनंती करेल की कुठल्याही जयंतीला, महात्मा गांधींची जयंती असेल, महाराजांची जयंती असेल, आंबेडकरांची जयंती असेल, आपण आपल्या घरांमध्ये सुट्ट्या साजऱ्या करू नका. आंबेडकरांना, बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले विचार, महाराजांना अभिप्रेत असलेले विचार हे सगळे आपण सत्यात उतरवण्यासाठी आपण क्रियाशील असणं गरजेचं आहे. क्रिएटिव्हिटी आपल्यातली बाहेर येऊ द्या, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो. तत्पूर्वी माझ्यासोबत एक नारा तुम्ही सगळ्यांनी द्यावा आणि मग मी थांबेल. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
आणि मग मित्रांनो, आम्हाला मिळाले इतिहास विभागातर्फे छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, गोविंद पानसरे यांचे पुस्तक आम्हाला भेट मिळाले.
पण किमतीपेक्षा त्याच्यामध्ये असलेला विचार खूप महान आहे. म्हणून ज्यांना पुस्तक मिळाले त्यांना मी सांगू इच्छेन की ते पुस्तक तर तुम्ही वाचाच वाचा, पण घरच्या प्रत्येक व्यक्तीला, मोहल्ल्यातल्या प्रत्येक व्यक्तीला ते वाचा.
आणि मग कालला प्रमुख पाहुण्यांनी, शिक्षक वृंदांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून काढला एक ग्रुप फोटो.
तर मित्रांनो, आपला कार्यक्रम संपलेला आहे. तुम्ही वक्त्यांचे खूप चांगले चांगले भाषण ऐकलेले आहे आणि आम्हाला इतिहास विभागातर्फे पुस्तक मिळालं आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, गोविंद पानसरे यांचं. तुम्ही सुद्धा वाचलं नसेल तर एकदा नक्की वाचा. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खूप चांगली माहिती या पुस्तकामध्ये आहे. तर चला मित्रांनो, ढोके सरांनी, इतिहास विभाग प्रमुख यांनी आपल्यासाठी अल्प उपहाराचा कार्यक्रम ठेवला आहे, तर आम्ही तिथंच जाणार आहे. तर चला मित्रांनो. आजचा शिवजयंतीचा कार्यक्रम खूप चांगला झाला आपल्याच महाविद्यालयामध्ये. तर तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय मित्रांनो, thank you.